गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आता आपल्या या चॅनलवर तुम्हाला मी गुणाकार, तीन अंकी गुणाकार एका ट्रिकच्या माध्यमातून कसं सहजरित्या एक पाच ते दहा सेकंदामध्ये कॅल्क्युलेट करायचं किंवा ते उदाहरण सोडवायचं हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर हे ट्रिक्स बघण्या अगोदर, शिकण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता बघा, गुणाकार हे आपल्या गणितामधली मूलभूत क्रिया आहे. आपल्या गणितामध्ये चार मूलभूत क्रिया असतात: बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. यामध्ये गुणाकार आणि भागाकार, भागाकार तर बऱ्याच विद्यार्थ्यांना काही जमत नाही. भागाकारावरती मी एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. आता आज आपण तीन अंकी संख्येचा गुणाकार आपण एका ट्रिक्सच्या माध्यमातून सहजरित्या कसं सोडवू शकतो हे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो, अगोदर लक्ष द्या. उदाहरण असं आहे, एकशे चार गुणिले एकशे बारा. तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनं गुणणं आहे. आता तीन अंकी आपण जर शाळेमधलं परिस्थिती बघितली तर शाळेमध्ये आपल्याला कसं शिकवले जातात, एकशे चार गुणिले एकशे बारा. पहिल्यांदा दोन न गुणायचं, परत एक न गुणायचं, परत एक न गुणायचं आणि त्या सर्वांच्या गुणाकारांची बेरीज केल्यानंतर आपल्याला ह्या उदाहरणाचं उत्तर मिळणार आहे. पण आपण आज या ठिकाणी आपण अशी एक ट्रिक्स वापरणार आहोत की त्या ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्ही दहा ते पंधरा सेकंदामध्ये सहजरित्या तुम्ही सोडवू शकता ते उदाहरण. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सारखं रिवाइंड करून करून बघायचा आहे आणि जास्तीत जास्त सराव केल्यानंतर तुम्हाला हेच उदाहरण एकशे चार गुणिले एकशे बारा दहा ते पंधरा सेकंदामध्ये तुम्हाला सहज सोडवता येणार आहे. आता बघा, आता आपण ते ट्रिक्स वापरूया. आता एकशे चार गुणिले एकशे बारा आहे. आता बघा, इथं चार हे एकक आहे, शून्य हे दशक आहे आणि एक हे शतक आहे. शतक म्हणजे किती रे? शंभर. आता ही एकशे चार ही जी संख्या आहे शंभरच्या पुढं कितीने जास्त आहे तर चारने जास्त आहे. म्हणजे शंभर मध्ये जर आपण चार मिसळलं तर एकशे चार होतंय. म्हणून आपण काय केलं, बेरजेचं चिन्ह दिलं अधिक चार. आता इथे एकशे बारा आहे, ह्या शंभरच्या पुढं कितीने जास्त आहे म्हणजे त्यामध्ये आपण किती मिसळायचं जेणेकरून एकशे बारा होईल, तर बारा मिसळल्यानंतर ती संख्या एकशे बारा होणार आहे. बरोबर आहे. आता जसं आपण टक्केवारी काढत असताना आपण तिरकस गुणाकार करतो तसं या ठिकाणी काय करायचे, तिरकस बेरीज करायचे. तुम्ही कोणत्याही दोन संख्येचं ह्याचं किंवा ह्याचं बेरीज केली किंवा ह्याची आणि ह्याची जर बेरीज केली तर उत्तर किती येणार आहे, एकशे बारा अधिक चार किती येणार आहे, एकशे सोळा. किंवा एकशे चार अधिक बारा जरी केलं तर किती येणार आहे, एकशे सोळाच येणार आहे. आता बघा, या ठिकाणी आपण आता बेरीज तर केली. आता आपण एक खाली जे अधिक चार आणि हे अधिक बारा जे घेतलेलं आहे या दोन्हीच काय करायचं, गुणाकार करायचा. काय करायचा? गुणाकार. म्हणजे चार गुणिले बारा किती झालं, किती उत्तर आलं त्याचं? अठ्ठेचाळीस. किती आलं? अठ्ठेचाळीस. आता हे जे अठ्ठेचाळीस उत्तर आहे यामध्ये किती अंक आहेत तर दोनच अंक आहेत. समजा जर आपण असं गुणाकार केला ना, असे तीन अंक जर आले तर काय करायचं, त्यातले शेवटचे दोन अंक फक्त घ्यायचं. पण या ठिकाणी काय झालेलं आहे, इथं दोनच अंक आले त्यामुळे काय प्रश्न नाही. तुम्ही डायरेक्ट चार गुणिले बारा अठ्ठेचाळीस जे आहे ते तुम्ही इथं लिहू शकता. आता हे आपलं काय झालं, हे उत्तर झालं एकशे चार गुणिले एकशे बारा बरोबर अकरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस. तुम्ही कॅल्क्युलेटर तुम्ही लगेच करू शकता. ह्या दोन्हीचा गुणाकार अकरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस यायलाच पाहिजे. समजलं? ठीक आहे, मी तुम्हाला अजून एक उदाहरण समजावून सांगतो. समज नसेल तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा, सर आम्हाला समजलं नाही. परत आम्ही परत अजून एक नवीन व्हिडिओ तयार करून तुम्हाला दाखवतो. आता एकशे पंचवीस गुणिले एकशे आठ, किंवा समज नसेल तर तुम्ही व्हिडिओ डबल डबल बघा, रिवाइंड करून बघा, लगेच समजतंय. आता इथे एकशे पंचवीस आहे आणि इकडे एकशे आठ आहे. आता हे शंभरच्या पुढे कितीने जास्त आहे तर पंचवीसने जास्त आहे. कितीने जास्त आहे? पंचवीसने जास्त आहे. आणि हे शंभरच्या पुढे एकशे आठ ही संख्या शंभरच्या पुढे कितीने जास्त आहे? आठ ने जास्त आहे. म्हणजे शंभर मध्ये आठ जर मिसळलं तर किती येतं? एकशे आठ. आणि एकशे शंभर मध्ये जर पंचवीस मिसळलं तर किती येतं? एकशे पंचवीस. आता मी काय सांगितलं तुम्हाला, तिरकस बेरीज करायची, तिरकी बेरीज करायची. एकशे आठ अधिक पंचवीस किती? इथे रेषा मारतो मी तुम्हाला सांगतो. एकशे आठ अधिक पंचवीस किती? एकशे तेहतीस. किंवा एकशे पंचवीस अधिक आठ किती? एकशे तेहतीसच. आता मी काय सांगितलं तुम्हाला, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा म्हणजे पंचवीस गुणिले आठ, ह्या दोन्हीचा काय करायचा? गुणाकार करायचा. आता पंचवीस आठ किती झालं? दोनशे. पंचवीस आठ दोनशे झालेलं आहे. आता बघा, मी तुम्हाला पाठीमागच्या उदाहरणात मी काय सांगितलं होतं, फक्त शेवटचे दोनच अंक घ्यायचे, शेवटचे दोनच अंक घ्यायचे. मग शेवटचे दोन अंक काय आहेत? शून्य आणि शून्य आहे, बरोबर आहे. आता हे जे दोन आहे, हे दोन इथं लिहितो डायरेक्ट दोनशे. आता हे जे दोन आहे, हे दोन काय करायचं, हे दोन इकडे घ्यायचं आणि ह्या एकशे तेहतीस मध्ये काय करायचं, मिसळायचं. म्हणजे किती होणार आहे, हे दोन तर गेलं, एकशे तेहतीस अधिक दोन किती झालं, एकशे पस्तीस आणि हे दोन शून्य, म्हणजे एकशे पंचवीस गुणिले एकशे आठ हे जो उत्तर काय येणार आहे, तेरा हजार पाचशे. आता समजा असं जर उदाहरण असेल, आता हे शंभरच्या पुढं आहे म्हणून आपण बेरीज केली. जर त्या संख्या शंभरच्या आत असेल, म्हणजे समजा दोन अंकी संख्या असतील तर आपण कसं सोडवायचं, ते त्यामध्ये ट्रिक्स कशी वापरायची. तर बघा अठ्ठ्याऐंशी गुणिले ब्याण्णव हे दोन अंकी संख्येचा गुणाकार आहे. पाठीमागं आपण काय केलं, तीन अंकी संख्येचा गुणाकार बघितला. आता इथं दोन अंकी संख्येचा, मग आता इथं बघायचं आपण शंभर तर घ्यायचंच आहे. आता शंभर पे शंभर मध्ये किती कमी केल्यानंतर अठ्ठ्याऐंशी येणार आहे. जर आपण बारा कमी केलं, अठ्ठ्याऐंशी मध्ये बारा म्हणजे शंभर मध्ये जर वजा बारा केलं तर उत्तर किती येणार आहे आपलं, अठ्ठ्याऐंशी येणार आहे. आणि इथं शंभर मध्ये किती कमी केल्यानंतर ब्याण्णव उत्तर येणार आहे, आठ कमी केल्यानंतर. शंभर मधनं आठ कमी केलं तर किती येणार आहे उत्तर, ब्याण्णव येणार आहे. आता काय करायचं आपल्याला, मगाशी आता बघा इथं बेरजेचं चिन्ह होतं, बरोबर आहे, म्हणून बेरजेचं चिन्ह असल्यामुळे आपण काय करत होतो, बेरीज करत होतो. आता हे चिन्ह कशाचं आहे, वजाबाकी. वजाबाकी करणे म्हणजे नेमकं काय करायचं, त्या संख्येतनं दुसरी संख्या कमी करायची. आता ब्याण्णव मधनं जर बारा कमी केलं तर किती राहतात, ऐंशी राहतात. किती, ऐंशी. किंवा अठ्ठ्याऐंशी मधनं जर आठ कमी केलं तर किती राहणार आहे, ऐंशीच राहणार आहे. मग आता काय करायचं, ह्या दोन्हीचा काय करायचं आपल्याला, मगाशी ठरल्याप्रमाणे ह्या दोन्हीचा गुणाकार, बेरीज असू द्या किंवा वजाबाकी असू द्या, ह्या खालचे जे दोन अंक आहेत ह्या दोन्हीचा आपल्याला काय करायचं, गुणाकारच करायचा आहे. मग बारा गुणिले आठ, बारा गुणिले आठ किती येते उत्तर, शहाण्णव. ते शहाण्णव इथं लिहायचं. अठ्ठ्याऐंशी गुणिले ब्याण्णव ह्याचं उत्तर काय असणार आहे, आठ हजार शहाण्णव. समजलं? शंभरच्या आतल्या जर संख्या असेल तर त्या संख्येचा आपण ट्रिक्स वापरून सहजरित्या दहा ते पंधरा सेकंद आपण त्याचं उत्तर कसं काढायचं हे आपण आज शिकायला लागलेलो आहे. तुम्हाला समजत असेल, कळत असेल तर पाठदिशी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यामुळे तुमची गणिताची भीती कमी होणार आहे. आता बघा, समजा एक संख्या तीन अंकी असेल आणि एक संख्या दोन अंकी असेल, म्हणजे एक संख्या शंभरच्या आत असेल आतली असेल आणि एक संख्या शंभरच्या पुढली असेल, तर त्या संख्येचा गुणाकार आपण हे ट्रिक्स वापरून कसं सोडवणार आहे ते आपण आता पुढच्या उदाहरणात बघूया. तर समजा उदाहरण असं असेल, पंच्याहत्तर गुणुले एकशे दोन, ह्या दोन संख्याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग आपण पाठीमागच्या उदाहरणात जी ट्रिक्स वापरलोय त्या ट्रिक्सचा जो वापर करून आपण काय करायचं आहे, हे उदाहरण आपल्याला सोडवून घ्यायचं आहे. आता बघा इथं पंच्याहत्तर आहे म्हणजे शंभर पेक्षा कमी नाही, मग शंभर शंभर मधून किती कमी केल्यानंतर पंच्याहत्तर येणार आहे किंवा शंभर पेक्षा कितीने कमी आहे, तर वजा पंचवीस. शंभर मधून जर पंचवीस कमी केलं तर किती येतंय, पंच्याहत्तर उत्तर येते. आता हे शंभरच्या पुढे आहे, मग शंभर पेक्षा कितीने जास्त आहे तर अधिक दोन ने जास्त आहे. काय करायचं आहे? अधिक दोन, अधिक दोन ने जास्त आहे. आता बघा, आता इथं वजा आहे आणि इथं बेरीज आहे. मग आता काय करायचं आता नेमकं तुम्ही तिरकस कसंही करा. आता एकशे दोन मधनं जर पंचवीस, आता ही तिरक आहे, बरोबर आहे, ही तिरकस आहे. आता एकशे दोन मधनं जर पंचवीस कमी केलं तर किती येणार आहे? सत्याहत्तर. किंवा पंच्याहत्तर मध्ये जर अधिक दोन केलं तरी किती येणार आहे? सत्याहत्तरच येणार आहे. मग आता काय करायचं, मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या दोन्हींचा गुणाकार पंचवीस गुणिले दोन, काय करायचं पंचवीस गुणिले दोन किती येणार आहे? पंचवीस गुणिले दोन काय झालंय? पन्नास. पंचवीस गुणिले दोन किती? पन्नास. आता बघा इथं आपण पन्नास लिहिलं, हे फक्त दोनच अंकाची संख्या आली, बरोबर आहे. इथं आपण पन्नास लिहिलेलं आहे. पण आता इथं पुढं अजून एक क्रिया करायची, ती एक लक्षात ठेवायचं, छोटीशीच क्रिया आहे, जास्त काय अवघड नाही. आता इथं वजा आहे आणि इथं अधिक आहे, बरोबर आहे. इथं अधिक आहे आणि इथं वजा आहे. मग आता हे काय करायचं, तुम्ही सत्याहत्तर पन्नास आहे असं लिहायचं नाही, तर काय करायचं, ह्या सत्याहत्तर मधनं हे पन्नास वजा करायचं. मग सत्याहत्तर मधनं पन्नास वजा केलं तर किती येतं? आता हे सत्याहत्तर म्हणजे किती आहे? सत्याहत्तर शतक आहे. सत्याहत्तर शतक म्हणजे किती? सात हजार सातशे. आता समजा आपल्याकडे सात हजार सातशेच्या शंभर नोट आहेत, त्यामधून एक पन्नासची नोट कमी करायची आपणाला, बरोबर आहे. मग आता काय केलं आपण, सत्याहत्तर नोटापैकी एक नोट तिकडे फिरवली, म्हणजे एक इथे किती नोटा राहिल्या? शहात्तर नोटा राहिल्या. आता त्या एक नोटामधनं पन्नास कमी करायचं आहे, पन्नासची नोट कमी करायची आहे. मग शंभर मधनं पन्नास गेलं, किती राहिलं? पन्नास. म्हणजे पंच्याहत्तर गुणिले एकशे दोन सात हजार सहाशे पन्नास. समजलं? समजलं नसेल व्हिडिओ रिवाइंड करून बघायचं, खूप सोपं आहे, जास्त काय अवघड नाही. आता तुम्हाला अजून एक उदाहरण देतो बघा, चौऱ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव. आता हे शंभर न किती पेक्षा कितीने कमी आहे? वजा सहा ने कमी आहे, आणि हे वजा दोन न कमी आहे, बरोबर आहे. अठ्ठ्याण्णव मध्ये दोन मिसळले तर शंभर होतात आणि चौऱ्याण्णव मध्ये सहा मिसळले की शंभर होतात. आता हे काय करायचं, इंच वजाबाकी करायची, कारण दोन्हीकडे बेरजेचं चिन्ह आहे. अठ्ठ्याण्णव मधनं सहा गेलं किती राहतात? ब्याण्णव. आणि चौऱ्याण्णव मधनं जर दोन गेलं तर किती राहतात? ब्याण्णवच राहतात. आता ह्या ह्या दोन्हीचं काय करायचं, बेरीज सॉरी गुणाकार करायचं. सहा गुणिले दोन किती झालं?
बारा. सहा गुणिले दोन बारा. हे बारा तुम्ही काय करायचं, ह्या इथं हाय असं लिहायचं. समजा इथं वजा आणि इथं जर अधिक असेल तर ती इकडं आलेली जी संख्या आहे ती ह्यातून वजा करायची. समजलं? पण इथं दोन्हीकडे वजा बाकीचं चिन्ह आहे, त्यामुळे बेरजेमध्ये आपण जसं लिहितो तसंच ह्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. समजलं? समजलं असेल तर व्हिडिओला फटाफट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. समजलं नसेल तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ रिवाइंड करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.